सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे चांदवड तालुक्यातील. चांदवड तालुक्यातील बहादुरी येथील विवाहिता कल्याणी संतोष शिरसाट हिनं आत्महत्या केल्यानं संतप्त माहेरच्या नातेवाईकांनी कल्याणीच्या सासरच्या अंगणातच तिचा अंत्यविधी केला. सासरच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून कल्याणीनं आत्महत्या केल्याची फिर्याद माहेरच्यांकडून दाखल झाल्यानं वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत सुभाष दगू जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दोन हजार चौदामध्ये कल्याणीचा संतोष दत्तात्रय शिरसाट यांच्याशी विवाह झालेला. त्यानंतर एकोणीस मे दोन हजार चौदा पासून एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कल्याणीला तिचा पती आणि सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. या त्रासामुळे अखेर कल्याणीनं शनिवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास विहिरीत आत्महत्या केली असा आरोप फिर्यादीत करण्यात आलेला आहे. या आत्महत्येस जबाबदार म्हणून पती संतोष शिरसाट, सासरे दत्तात्रय दगू शिरसाट आणि सासू चंद्रकला दत्तात्रय शिरसाट यांची नावे फिर्यादीत टाकण्यात आलेली आहेत. त्यावरून वडनेर भैरव पोलिसांनी तीनही संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. कल्याणीच्या संतप्त नातेवाईकांनी तिच्या सासरच्या अंगणात रविवारी दुपारी तीन वाजता तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. कल्याणीच्या अंत्यविधीस पती, सासरा आणि सासू उपस्थित नव्हते, मात्र तिचा दहा वर्षाचा मुलगा युग आणि तीन वर्षीय मुलगी अनुश्री उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक ए बी पवार या गुन्ह्याचा तपास करत आहे. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त केली जाते. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.